नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि चमचमीत असा दोडक्याचा ठेचा. दोडक्याची भाजी तर आपण नेहमी बनवतो, पण दोडक्याचा ठेचा घाई गडबडीत सुद्धा पटकन तयार होतो आणि भाकरीसोबतही मस्त लागतो. सुरुवात करूया. दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी दोडका असा हा किसून घेत आहे. दोडक्याची जी वरची साल आहे ती सर्व काढून घेऊयात. दोडका घेताना असा ताजा फ्रेश पाहून दोडका घ्यायचा. दोडका जास्त जाड घेऊ नये, म्हणजे बी असतं त्यामध्ये, म्हणून असा ताजा मध्यम आकाराचे दोडके घ्यायचे. दोघेही दोडक्याची साल काढून घेतले, किसून घेतले, धुवून घेतले आणि पुसून घेतले. आता दोडका आपण असा हा तुकड्यांमध्ये कट करून घेऊयात. तर इथे मी सर्व दोडका असा हा तुकड्यांमध्ये कट करून घेतला. हे पहा, थोडेसे लहान मोठे आकाराचे तुकडे केले आहेत. तर असे लहान आकाराचे तुकडे मी इथे कट करून घेतले. त्यानंतर आता इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली. त्यानंतर एक लहान आकाराचा टमाटा बारीक चिरून घेतलेला, सहा ते सात लसण पाकळ्या, एक बारीक कांदा चिरून घेतला मध्यम आकाराचा. त्यानंतर मूठभर कोथिंबीर, सात ते आठ कढीपत्त्याची पानं. आता खलबत्त्यात घालूया हिरवी मिरची. हिरवी मिरची मी अशी दोन ते तीन तुकड्यांमध्ये कट करून घेतली. थोडीशी अर्धवट ठेचल्यानंतर यामध्येच घातले लसण पाकळ्या आणि लसण पाकळ्याही ठेचून घेतल्या. कोथिंबीरी सोबत घालून मिरची लसूण मिरचीचा ठेचा करून घेतला, एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्यानंतर आता त्याच खलबत्त्यामध्ये घालूयात आपण दोडक्याचे तुकडे आणि दोडकासुद्धा असा थोडासा जाडसर आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाहीये, फक्त ओबडधोबड असा ठेचून घेतला मी इथे हा दोडका. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे तळतळल्यावर ठेचा हिरवी मिरची लसूणचा आणि आता कढीपत्त्याची पानं घालून मस्त अशी खमंग चरचरीत फोडणी होऊ द्यायची. मस्त फोडणी बसली की आता यात घालूया चिरून घेतलेला कांदा आणि कांदाही मिक्स करून घेऊया. थोडासाच कांदा परतवायचा आहे. कांदा आपल्याला इथे मात्र जास्त लाल किंवा ब्राऊन करायचा नाही, फक्त थोडासाच असा परतवायचा आहे. त्यानंतर चिरून घेतलेला टमाटासुद्धा यात मिक्स करूया. थोडंसं असं हे परतवून घ्यायचं आहे कांदा टमाटा आणि तेल सुटायला लागल्यावर आता यात घालून घेऊया ठेचून घेतलेला दोडका आणि दोडका मध्यम आचेवर या फोडणीमध्ये एकसारखा मिक्स करायचा आहे. मस्त असा परतवून परतवून घ्यायचा आहे हा ठेचा. तर आता ठेचा परतल्यानंतर जो दोडका आहे तो आपण एक दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. तर इथे मी बरोबर एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवले होते. तर हे पहा, दोडक्याचा जे वरचा भाग आहे तोही मस्त मऊ पडतो, शिजतो. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आणि आता घालूयात दाण्याचा कूट.
दाण्याचा कूट घातल्यावर एकदा मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊयात. गॅस मी आता मध्यम आचेवर केला आहे आणि मस्त असं दाण्याचा कूट दोडक्यात मिक्स झाल्यावर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर करून मी सर्व हे मिक्स करून घेतलं, चांगलं परतवून घेतलं आणि गॅस आता बंद करूयात. वरून चिरलेली अशी ही कोथिंबीर घालूयात आणि मस्त असा हा गरमागरम दोडक्याचा ठेचा सर्व करूयात. तर तयार आहे आपला चटपटीत आणि चमचमीत असा दोडक्याचा ठेचा. तर हे पहा, मस्त असा हा दोडक्याचा ठेचा झाला आहे. चपातीसोबतही छान लागतो आणि भाकरीसोबतही मस्त लागतो. तर हे पहा, दोडक्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.